तर हे ॲप वापरण्यासाठी आपल्याला गुगल प्ले स्टोअरवरून फुले डेअरी असं टाईप करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी हे दिसेल फुले डेअरी, हे ओपन अशा प्रकारे करायचं आहे. चारा उत्पादन सगळ्यात महत्त्वाचं आहे. तुम्ही आता तुम्ही मी प्रत्यक्ष तुम्हाला डेमोज दाखवतो. आता तुमच्याकडे तुम्हाला चारा उत्पादन घ्यायचं आहे, तुम्हाला हिरवा मका घ्यायची आहे, किती एकरात घ्यायची आहे, एक एकरामध्ये घ्यायची आहे, तिची पेरणीची तारीख समजा सात ऑगस्ट केलेली आहे. ही माहिती तुम्ही फक्त ॲड करायची. किंवा तुम्हाला अजून मकेबरोबर लसूण घास पण घ्यायचा आहे. आपण इथं वेगवेगळ्या प्रकारचे चारा या लसूण घास इथं घेतलेला आहे, तो पण तुम्हाला वीस गुंठच करायचा आहे. वीस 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 गुंठामध्ये आपण हे केलेलं आहे. आणि त्याची पेरणीची तारीखसुद्धा आपल्याला आजचीच आजचीच घेऊया, तर ते पण ॲड करायचं. तर त्यानुसार ही सगळी माहिती आता तुम्ही पहा, मका लागवड मला ह्या ठिकाणी करायची आहे, तर त्याची जात कोणती आहे, आफ्रिकन टॉल आहे. परत पेरणीची वेळ कधी आहे, खरीपमध्ये जून ते ऑगस्टमध्ये, रब्बीमध्ये ऑक्टोबर नोव्हेंबर, उन्हाळ्यामध्ये फेब्रुवारी मार्च. सात आठ दोन हजार पंचवीसला जर त्याची लागवड केली तर सव्वीस नऊ दोन हजार पंचवीसला ही पहिली कापणी येणार आणि नंतरच्या कापण्या ह्या एकवीस ते पंचवीस दिवसाच्या अंतराने येणार. ही सर्व माहिती येते. तुमचं ए तेवढ्या चाळीस गुंठ्यातून चाळीस ते अठ्ठेचाळीस टन तुमचा चारा त्या ठिकाणी वार्षिक उत्पन्न होऊ शकतो. आणि त्याच्यातली पोषण तत्वे बघितलं तर प प्रथिने एकोणीस ते बावीस टक्के, म्हणजे पूर्ण चारा लागवडीचं नियोजन आपण या ठिकाणी कुठल्याही पिकाचं तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. त्याचप्रमाणे सायलेजला जागा किती लागते, चाऱ्याची एका गायींसाठी चाऱ्याची आवश्यकता किती आहे, तुम्ही फक्त या ठिकाणी गाई कोणती आहे, तुमच्याकडे गाई आहे का, म्हैस आहे का, वळू आहे का, जात त्याची देशी आहे का संकरित आहे, त्याप्रमाणे हे निवडायचं. ते जनावरांची अवस्था काय, म्हणजे दुधातल्या गाय असतील आणि जनावरांची संख्या माझ्याकडे दहा आहे असं एवढं लिहिलं आणि ॲड केलं तर तुम्हाला दहा जनावरांसाठी दररोज तीनशे पंचवीस किलो हिरवा चारा, साठ किलो कोरडा चारा, तो सर्व अशा प्रकारचे आपल्याला हिरवा सुका चारा रेशन हे किती लागतं ह्या पूर्ण माहिती आपल्याला ॲपच्या माध्यमातून भेटू शकते.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.